नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहे चार्होली pune लोकेशनमध्ये एक रेडी टू मूव्ह फ्लॅट दाखवण्यासाठी, जो की हा रेडी टू मूव्ह फ्लॅट्स तर भेटतोच, त्याचबरोबर तुम्हाला हा सेमी फर्निश फ्लॅट भेटणार आहे. जर सांगायचं झालं या प्रोजेक्टबद्दल तर जो डेव्हलपर याला डेव्हलप करतो याची लिगसी ट्वेंटी इयर्स प्लस आहे. त्याचबरोबर हा जो कम्प्लिटली प्रोजेक्ट आठ एकर्स ऑफ लँड पार्सलमध्ये डेव्हलप केला जातोय, ज्यामध्ये टोटल दहा टावर्स आहे. त्याचबरोबर सांगायचं झालं या प्रोजेक्टमध्ये all ready to use amenities provide केलेले आहे, जसं की swimming pool, club house, gym, children area अशा ट्वेंटीहून अधिक ॲम्युनिटीज तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर सांगायचं झालं कार्पेट एरियाचं तर याच्यामध्ये तुम्हाला साडेसहाशे कार्पेटपासून तर सातशे कार्पेटपर्यंतचे फ्लॅट्स यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. त्याचबरोबर जर कॉस्टिंगचा विचार केला तर यामध्ये टू बी एच के फक्त आणि फक्त फोर्टी फाय लॅक्स पासून बघायला भेटणार आहे. हो, बरोबर ऐकलात. आणि त्याचबरोबर रेडी टू यूज ॲम्युनिटी सुद्धा असणार आहे मित्रांनो. तर आधी आपण बघूया या प्रोजेक्टचा सॅम्पल फ्लॅट आणि तिथे डिस्कस करू या प्रोजेक्टचे actual tour. So let's go. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे सॅम्पल फ्लॅटमध्ये, जो की आत्ता आपण बघतो हे प्रॉपर वास्तूनुसार फ्लॅट्स डिझाईन केलेले आहे. जसंही एंटर करतो तुम्हाला एंट्रन्समध्ये तुम्हाला वुडन लॅमिनेटेड असा डोर प्रोव्हाइड केलेला आहे. त्याचबरोबर डिजिटल डोर लॉक इथे दिलेला आहे, जे की तुम्ही एक्सेस करू शकता पिननी, कार्टनी, सोबत सोबत कीनी सुद्धा एक्सेस करू शकता. समोर आलात तर तुम्हाला इथे फुल्ली स्पेसियस असा लिव्हिंगचा पोर्शन बघायला भेटेल. लिव्हिंगमध्ये जर एक प्लस पॉईंट सांगायचा झाला तर डेव्हलपर याच्यामध्ये तुम्हाला फॉल सिलिंग देतोय, कारण की हा वाला जो फ्लॅट आहे तुम्हाला सेमी फर्निश भेटणार आहे. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट, तुम्हाला टू बी एच के सोबत दोन बाल्कनी भेटणार आहे. आणि बाल्कनी सुद्धा बघू शकतात, खूप डिसेंट अशा साईजमध्ये तुम्हाला इथे बाल्कनी भेटते. तुम्ही इथे टेबल आपला डेकोर करू शकतात आणि सकाळचा चहा तुम्ही इथे घेऊ शकता. चला तर समोर जाऊया. जसंही आपण समोर जातोय तुम्हाला इथे बघायला भेटेल आपला डायनिंगचा पोर्शन. तुम्ही इथे फोर सीटर आपला डायनिंग अरेंज करू शकतात आणि डायनिंगच्या बरोबर तुम्हाला या साईडला भेटेल मॉड्युलर किचन. किचन मध्ये आता किचन सुद्धा बघू शकता, डबल प्लॅटफॉर्म मध्ये तुम्हाला इथे किचन प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे किचन ट्रॉली भेटणार आहे, सोबत सोबत चिमणी भेटणार आहे, हब भेटणार आहे, वॉटर प्युरिफायर भेटणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे सेपरेट अशी ड्राय बाल्कनी सुद्धा भेटते. चला तर आता बघूया आपण आपलं वॉशरूम. या साईडला तुम्हाला प्रॉपर असं वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामध्ये ऑल ब्रँडेड फिटिंग्सचा यूज केलेला आहे. आणि हे आहे तुमच्या मुलाचं बेडरूम. तुम्ही बघू शकता इथे खूप चांगल्या अशा साईजमध्ये, डिसेंट साईजमध्ये तुम्हाला इथे चिल्ड्रन बेडरूम दिलेला आहे. सेम ॲज it is तुम्ही डेकोर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही इथे स्टडी टेबल डिझाईन करू शकता, इथे आपला वॉर्डरोब सेटअप होईल आणि प्रॉपर इथे तुमच्या मुलाचं बेडरूम इथे सेट होईल. आणि या साईडला तुम्हाला फुल साईज विंडोज पण मिळते, जेणेकरून घरामध्ये तुमच्या व्हेंटिलेशन प्रॉपर असणार. आणि त्याचबरोबर हे राहील आपला मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम सुद्धा बघू शकतात यार, खूप प्रशस्त अशा साईजमध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या साईडला तुम्हाला बघायला भेटेल तुमची मास्टर वॉशरूम, त्यामध्ये सुद्धा ऑल ब्रँडेड फिटिंग्स यूज केलेले आहे. आणि त्याचबरोबर मास्टर बेडरूमला अटॅच सुद्धा तुम्हाला भेटणार आहे बाल्कनी, जे की तुम्ही बघू शकता. तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला या टावरमध्ये particular two B H K flats भेटणार आहे, जे की पर फ्लोअर दहा फ्लॅट्स असणार आहे. आणि जर बघायला गेलं तर तीन लिफ्ट आणि दोन स्टेअरकेस प्रोव्हाइड केलेले आहे. जर सांगायचं झालं या प्रोजेक्टच्या युएसपी बद्दल, तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सेमी फर्निश फ्लॅट तर भेटतोच, पण ready Possession भेटतोय. कनेक्टिव्हिटी एकदम बेस्ट आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये प्राइसिंगची जर गोष्ट करायची झाला तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला two B H K start होतोय फक्त आणि फक्त forty six lakh all inclusive package सोबत, तेही कवर्ड पार्किंगमध्ये. तर मित्रांनो, हा एक रेरा अप्रुव्हल प्रोजेक्ट असून तुम्हाला याच्यामध्ये ninety to ninety five percent पर्यंत लोन फॅसिलिटी सुद्धा मिळेल. तर या प्रोजेक्टच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या दिल्या गेल्या नंबरला नक्की संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट आजच बुक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.